तर मंडळी, सर्वात प्रथम आपल्याला एक मोठी जोडी मेथी घ्यायची आहे. ह्याची देठं कापून ह्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. जे काही ह्याच्यावरती मातीची कणं, धूळ बीळ, चिखल चिटकलेलं असेल ते सर्व निघून जायला पाहिजे. आता ह्या मेथी फळांना काही भागांमध्ये दिवशीची फळं सुद्धा बोलली जातात किंवा काही भागांमध्ये वरण फळं सुद्धा बोलली जातात किंवा आणखीन काही नावं असतील तर तुमच्या भागाकडे कोणत्या नावाने ह्याला संबोधलं जातं ते सुद्धा मला तुम्ही प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया कळवा. जसं ह्याला वेगवेगळ्या नावाने संबोधलं जातं, ह्याला बनवण्याचे प्रकारही वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. मी ह्या मेथीच्या फळांना एकदम वेगळ्या पद्धतीमध्ये बनवून दाखवणार आहे. काही जण ह्या फळांना पाण्यामध्ये शिजवतात तर काही जण ह्या फळांना मेथीमध्येच शिजवून घेतात, म्हणजे मेथीमध्ये परतवून घेत घेतच शिजवून घेतात. पण मी एकदम सोपी पद्धत वापरणार आहे. ही पद्धत भरपूरच तुम्हाला आवडेल. आता पोळी पाटावर असं थोड्या थोड्या प्रमाणामध्ये मेथी घ्यायची आहे आणि ह्याला एकदम बारीक कापून घ्यायची आहे. तुम्ही वाटलंच तर मेथी अशीच सुद्धा वापरू शकता, पण मेथी बारीक कापून घेतल्याने चांगल्या प्रकारे ती शिजली जाते. शिवाय ज्यांना मेथी भरपूर आवडते त्यांनी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, खास करून पावसाळ्यामध्ये. आणि ज्यांना मेथी नाही आवडत त्यांनी सुद्धा ट्राय करा. ना आवडती मेथी सुद्धा तुम्ही किलोने नक्की आणणार. अगोदर आपण ह्याला चांगल्या प्रकारे एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. मेथी शक्य असेल तितकी बारीक कापून झाली की ह्याला दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आणि मी इथे मेथी जास्त प्रमाणामध्ये वापरलेली आहे, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकता. शिवाय मेथी जास्त वापरल्याने ही डाळीतली फळं म्हणजेच मेथीतली फळं जास्त पौष्टिक बनते आणि मुलांना किंवा घरच्यांना सर्वांनाच खायला भरपूर आवडणार सुद्धा आणि सवय सुद्धा लागणार पालेभाज्या खायची. मेथी कापून झाली की थोडा वेळ मेथीला बाजूला ठेवू आणि इथे पीठ मळून घेऊ. तर पिठामध्ये मी इथे अर्धी वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि तितक्याच प्रमाणामध्ये गव्हाचं पीठ सुद्धा घेतलेलं आहे, म्हणजे की अर्धी वाटी, आणि सोबतच अर्धी वाटी बेसन सुद्धा घेतलेलं आहे. तुम्ही वाटलंच तर मिश्र पिठांचं सुद्धा ही रेसिपी बनवू शकता किंवा नुसत्या गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता किंवा नुसतं ज्वारीचं पीठ किंवा बाजरीच्या पिठानं सुद्धा बनवू शकता किंवा ज्वारीचं पीठ, गव्हाचं पीठ, बेसन आणि बाजरी या चारही पिठांना मिक्स करून ही रेसिपी बनवू शकता. एकदम पौष्टिक अशी रेसिपी होते. आणि इथे मी तितक्याच प्रमाणामध्ये जितकं मी पिठा घेतलेली आहे तितक्याच प्रमाणामध्ये इथे मी दही घेतलेली आहे आणि दही फेटून घेतलेली आहे गाठी पडू नये म्हणून. आता इथे काही मसाले वापरायचे आहेत. मसाल्यांमध्ये मी इथे अर्धा ते एक चमचा लाल तिखट वापरणार आहे, अर्धा चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा धने पावडर, रंग येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर, नाश्तामधून एकदम नरम होण्यासाठी एक चमचा तेल वापरायचं आहे, चवीनुसार मीठ आणि एक चमचा सफेद तीळ किंवा काळे तीळ सुद्धा वापरू शकता. आता ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे हातानेच एकजीव करायचा आहे. वाटलंच तर तुम्ही ह्याच्यामध्ये गरज पडल्यावरच थोडं थोडं तुम्ही पाणी वापरू शकता, पण अगोदर चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव करून घ्या. एकदम हेल्दी रेसिपी आहे, मुलांना खायला द्या. पालेभाज्यांची सवय तर लागणारच, शिवाय शरीरासाठीही भरपूरच हेल्दी आहे. पावसाळा किंवा हिवाळ्यामध्ये ही रेसिपी आवर्जून बनवली जाते. आता तुम्ही पाहू शकता मंडळी, सर्व मसाले मी पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव केलेला आहे. आणि मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगतो, मी इथं पिठाचं प्रमाण कमी केलेलं आहे. तुम्ही वाटलंच तर पिठाचं प्रमाण जास्त वाढवलं तरी चालेल. फक्त मी इथे जास्त पालेभाजी वापरून म्हणजेच की जास्त मेथी वापरून ही रेसिपी जास्त पौष्टिक करत आहे. तुम्ही वाटलंच तर पिठाचं प्रमाण जास्त घेऊ शकता आणि मेथीचं कमी घेतलं तरी चालेल. तुमच्या आवडीसवडीनुसार ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी वापरून घट्ट असा पिठाचा गोळा तयार करायचा आहे, म्हणजेच पीठ मळून घ्यायचं आहे. तर मंडळी जवळपास दोन ते तीन चमचे पाणी वापरून मस्तपैकी एकदम घट्ट पीठ मळून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता हे पीठ चांगल्या प्रकारे सेट होण्यासाठी याला दहा मिनिटं झाकून ठेवू, म्हणजे की पीठ एकदम चांगल्या प्रकारे मुरलं जाईल. एक दहा ते बारा मिनिटं झालेली आहे, झाकण काढायचं आहे. आणि थोडंसं पीठ कोरडं पडलं असेल तर काही सेकंद ह्याला मळून घ्या, म्हणजे थोडंसं लवचिक होणार. आणि असं काही सेकंद मळून घेतलं की आता काय करायचं, ह्याला आकार द्यायचा आहे. मग ह्याच्यामधील थोडं थोडं पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि अगोदर लहान गोटीप्रमाणे आकार द्यायचा आहे. हा असा गोल आकार दिला की ह्याला थोडंसं असं चपटं करायचं आहे, एकदम राऊंड शेप द्यायचा आहे. असं मध्ये अंगठ्याने दाब देऊन असा मोठा आकार करायचा आहे. असा अंगठ्याने दाब दिला की आपण पाहू शकता दिवे असतात ना, दिवे लहान लहान, तसा आकार झालेला आहे. वाटलंच तर तुम्ही नुसतं त्याला गोल करून फक्त त्याला चपटं करू शकता. पुन्हा एकदा दाखवतो. थोडंसं पीठ घ्यायचं आहे, त्याला असं हातामध्येच गोल करायचं आहे. एकदम गोल केलं की त्याला असं चपटं करायचं आहे. फक्त हा आकार सुद्धा तुम्ही देऊ शकता, एकदम सिंपल आणि सोबर. मी फक्त दिसायला चांगला दिसेल म्हणून असं अंगठ्याने दाब देऊन ह्याला दिव्यासारखा आकार बनवत आहे. म्हणजेच की दिवशी फळं ह्याला सुद्धा बोललं जातं, कारण की दिव्यासारखा आकार दिलं की ह्याला दिवशीची फळं असं सुद्धा काही भागांमध्ये बोललं जातं. अशाच पद्धतीने अगोदर मी सर्व फळं बनवून घेतो. पाहू शकता मंडळी, कमी क्वांटिटीमध्ये पण भरपूर फळं झालेली आहेत, जवळपास तीस ते चाळीस फळं झालेली आहेत. तर आता इथे अशी एक चाळणी घ्यायची आहे आणि असं ह्या चाळणीवर फळं ठेवत जायची आहेत. थोडंसं अंतर ठेवा, म्हणजे थोडंसं गॅप ठेवलं की वाफल्यानंतर हे एकमेकांना चिटकून नाही बसणार. बहुतेक जण काय करतात, ह्याला पाण्यामध्ये वाफवतात, पण पाण्यामध्ये वाफवलं की हे विरघळायचे जास्त चान्सेस असतात. आणि बेसन वापरायचंच आहे, बेसन वापरल्याने बाइंडिंग चांगली भेटते. ज्वारीचं पीठ किंवा गव्हाचं पीठ, गव्हाच्या पिठाला तर चिकनपणा असतो, पण ज्वारीच्या प-, पिठामध्ये चिकनपणा नसतो, म्हणून ते विरघळायचे जास्त चान्सेस असतं. नुस-, नुसतं ज्वारीच्या पिठाचं बनवू नका, त्याच्यासोबतच तुम्ही थोडंसं गव्हाचं पीठ वापरा आणि थोडंसं बेसन वापरलंच पाहिजे, शिवाय बेसनाने चव पण चांगली येते. तर मंडळी असं चाळणीमध्ये चांगल्या प्रकारे असं पसरवून ठेवलं की पुढील कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर इथे मी अगोदरच पॅनमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असं छोटंसं स्टँड ठेवायचं आहे. पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. आता ही चाळणी ठेवूया आणि वरतून झाकण लावून जवळपास सात ते आठ मिनिटं गॅस फास्ट करून ह्याला चांगल्या प्रकारे स्टीम देऊया. जवळपास आठ ते दहा मिनिटं झालेली आहे, झाकण काढूया. आपण पाहू शकता वाफले गेले आहेत, तरीसुद्धा एकदा चेक करायचं आहे. अशी स्टिक घ्यायची आहे, हे पहा, ह्याला बॅटर चिटकत नाही, म्हणजे पीठ चिटकत नाही, म्हणजे चांगल्या प्रकारे हे वाफले गेले आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचं आणि ह्या चाळणीला काढून घेऊ आणि अशाच पद्धतीने मी दुसरी बॅच सुद्धा स्टीम करून घेतो. तर मंडळी, ही मेथी फळं बनवण्यासाठी मी इथे कढाई घेतलेली आहे आणि ह्या कढाईमध्ये जवळपास दोन लहान चमचे तेल घेत आहे आणि तेल चांगल्या प्रकारे अगोदर गरम होऊ द्या. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की यामध्ये एक एक चमचा मिक्स मोहरी जिरा घ्यायचा आहे किंवा वेगळं टाकलं तरी चालेल, म्हणजे एक चमचा मोहरी एक चमचा जिरे, सोबतच दोन लहान कापलेल्या हिरव्या मिरच्या. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता किंवा हिरवी मिरचीचा ठेचा वापरलं तरी चालेल. चार ते पाच लसणाच्या पाकळ्या असं बारीक कापून घ्यायचं आहे, फ्लेवर चांगला उठून येतो. एक ते दीड चमचा सफेद तीळ टाकल्यावर काही सेकंद चमचा चालवून ह्याला परतून घ्यायचा आहे आणि गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर ठेवायचा आहे. ह्याचा कच्चेपणा जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही वाटलंच तर आलं लसणाची पेस्ट सुद्धा वापरू शकता, पण त्याच्याने फ्लेवर एवढा उठून येत नाही. असं लसूण तुम्ही बारीक कापून घेतलं की फ्लेवर एकदम मस्त येतो. आणि तुम्ही तेलाजागी ही फळं तुम्ही तुपामध्ये सुद्धा बनवू शकता, तुपानेही चांगला फ्लेवर येतो. पण मी तुम्हाला तेल वापरून ही फळं बनवून दाखवत आहे एकदम झटपट पद्धतीमध्ये. असं तीस ते चाळीस सेकंद ह्यांचा कच्चेपणा जाईपर्यंत परतून घेतलं की याच्यामध्ये मेथी वापरूया. मेथीला चांगल्या प्रकारे बारीक कापून घ्यायचं. पुन्हा एकदा सांगतो, आता मेथीला जवळपास दोन ते तीन मिनिटं चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे. पूर्ण मेथीचा कच्चेपणा जाईपर्यंत ह्याला परतून घ्यायचा आहे. तुम्हाला जास्त दिसत असेल ही मेथी, पण ही शिजल्यानंतर थोडीशी कमी होते, म्हणून मी अगोदरच जास्त क्वांटिटीमध्ये येथे मेथी वापरलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता जसं जसं पाणी शोषून घेत आहे तशी तशी मेथी बघा किती कमी झालेली आहे. तर मंडळी, जवळपास दोन ते अडीच मिनिटं मी मेथीला चांगल्या प्रकारे परतवून घेतलेला आहे आणि पूर्ण कच्चा वास निघून गेलेला आहे. तर ह्या वेळेस काय करायचं, जी आपण फळं वाफवून घेतली होती ती ह्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि सोबतच थोडासा रंग चांगला येण्यासाठी पाव चमचा हळद पावडर आणि चवीनुसार मीठ वापरायचं आहे. मीठ थोडं कमीच वापरा, कारण की आपण फळामध्ये मीठ वापरलेलं आहे, म्हणून जरा जपूनच वापरा, नाहीतर खारट होणार फळं. काही भागांमध्ये मेथीची फळं बनवताना मेथीमध्ये फळं टाकतात, मग त्याच्यामध्ये एक कप पाणी ॲड करतात आणि मग त्याला दहा ते बारा मिनिटं शिजवून घेतात. म्हणजे त्याला अगोदर स्टीम देत नाही. पिठाला आकार दिल्यानंतर मेथी परतून झालं की त्याच्यामध्ये फळं अशी काढून घेतात आणि मग त्याला वाफवून घेतात. त्याच्याने काय होतं, थोडीशी फळं कच्ची राहतात. पण मी थोडीशी वेगळी पद्धत वापरत आहे. ही पद्धत तुम्हाला फारच चांगली वाटेल आणि तुम्हाला वाटलंच तर ह्याच्यामध्ये आत्ता तुम्ही अर्धा ते एक कप पाणी वापरू शकता, पण मी पाणी न वापरताच ही मेथीची फळं बनवून दाखवणार आहे. एकदा माझ्या पद्धतीने ही रेसिपी नक्की करून पहा, खरंच तुम्हाला भरपूर आवडेल. लहान मुलांना तर इतकी आवडेल, मेथी न खाणारेही तुम्हाला सारखं हट्ट करतील मेथीची फळं बनवा म्हणून. तर मंडळी, जवळपास एक ते दीड मिनिटं मी ह्याला परतवून घेतलेलं आहे. आता काय करायचं, झाकण लावायचं आणि पाच मिनिटं चांगल्या प्रकारे शिजू द्यायचं.
तर जवळपास इथे चार ते पाच मिनिटं झालेली आहे. अरे वाह, पूर्ण कच्चा वास निघून गेला आहे आणि याचा खमंग वास येण्यासाठी आणखीन एक जिन्नस वापरायचा आहे. तो एक जिन्नस वापरला की चव इतकी भारी येते, पूर्ण संपेपर्यंत हाताची बोटं चाटत पुसत तुम्ही ही रेसिपी नक्की खाल. तो जिन्नस आहे एक चमचा तूप. असं एक चमचा तूप टाकायचं आहे आणि वरतून फ्लेवर आणखीन चांगला येण्यासाठी बारीक कापलेली हिरवी कोथिंबीर वापरायची आहे. आता चांगल्या प्रकारे या सर्व जिन्नसांना पुन्हा काही सेकंद परतवून घ्यायचं आहे आणि आपण पाहू शकता थोडासा लाल रंग सुद्धा आलेला आहे फळांना, म्हणजे थोडासा कुरकुरीतपणा येईल हे खाताना. मंडळी, यावेळी मान्सून भरपूरच लवकर आहे. तुम्ही ही रेसिपी एकदा पावसाळ्यात बनवून पहा. दरवेळी तुम्ही काय करता, भज्जे बनवता, कोणत्याही प्रकारचे वडे बनवता, बटाटा वडा बनवता, समोसे बनवता, असे तळणीचे पदार्थ पावसाळ्यामध्ये खाण्याची इच्छा भरपूर होते. पण एकदा माझ्या पद्धतीने ही मेथीची फळं बनवून पहा, भरपूरच चविष्ट लागते, खाणारा तुमचं कौतुक करून करून थकणार. तर मंडळी, पूर्णपणे ही मेथीची फळं तयार झालेली आहे. चला तर मंडळी, ह्याला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. मेथीची दिवशी, वरण फळं, काही पण नाव द्या, पण खाण्यासाठी इतका भन्नाट लागतो हा नाश्ता. खरंच मंडळी, मी फक्त ह्याचं कौतुक करत नाही, तुम्ही एकदा बनवा आणि शंभर टक्के खात्रीने सांगतो, तुम्ही सारखी हीच रेसिपी रिमझिम पावसामध्ये नक्की बनवणार. मस्त असं मुसळधार पावसामध्ये चहासोबत असा नाश्ता बनवा, जितका दिसायला सुंदर दिसतो तितकाच खाण्यासाठी एकदम भन्नाट लागतो. शिवाय जास्त पौष्टिक सुद्धा आहे बरं का हा नाश्ता. ज्यांना मेथी आवडत नसेल त्यांना तर नक्की खाऊ घाला. किलोने मेथी तुम्ही नक्की खरेदी करून आणणार. तर मंडळी, असं सर्विंग प्लेटमध्ये ह्याला सर्व करून घेतलं तर गार्निशिंगसाठी वरतून असं थोडीशी सफेद तीळ टाकायची आहे, दिसायलाही चांगलं दिसेल. आणि सोबतच लाल मिरच्या किंवा हिरव्या मिरच्या असं बारीक कापून घ्यायच्या आहेत. मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवतो. हे पहा, मस्तपैकी शिजले गेले आहेत आणि तूप टाकल्यामुळे जबरदस्त असा हा नाश्ता खमंग झालेला आहे. एक चमचा तुपाने ही मेथीची फळं नक्की बनवा आणि ही रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.